दर आठवड्याला टी आर पी रिपोर्ट येत असतो. मागील आठवड्याच्या टी आर पी रिपोर्ट नुकताच समोर आला आहे. मराठी टी आर पी तडका इंस्टाग्राम पेजवर T R P report share करण्यात आला आहे. यामध्ये महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रमावर डॉक्टर निलेश साबळेचा नवा कार्यक्रम हसताय ना हसायलाच पाहिजे वरचढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. मागील आठवड्याच्या टी आर पी रिपोर्टमध्ये महाराष्ट्राची हास्यजत्रापेक्षा जास्त टी आर पी हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमाला मिळालेला दिसत आहे. गेल्या साडेपाच वर्षाहून अधिक काळ प्रेक्षकांचं अविरत मनोरंजन करणाऱ्या महाराष्ट्राची हास्यजत्रा टी आर पीच्या यादीत सदोतीस स्थानावर आहे. झिरो पॉईंट सहा रेटिंग या कार्यक्रमाला मिळाले आहे. तर निलेश साबळेचा नवा कार्यक्रम हसताय ना हसायलाच पाहिजे बत्तीसव्या स्थानावर असून एक पॉईंट रेटिंग मिळालं आहे. याशिवाय होम मिनिस्टर या कार्यक्रमाला देखील हसताय ना हसायलाच पाहिजेपेक्षा कमी टी आर पी आहे. आदेश बांदेकरांचा होम मिनिस्टर कार्यक्रम तेहतीसव्या स्थानावर असून झिरो पॉईंट आठ रेटिंग मिळालं आहे.